नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. Kalyan Dombivli मनपा भरती याची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. फॉर्म भरण्याची जी डेट होती तर ती आता एक्सटेंड झालेली आहे. तर आता नवीन परीक्षा तारीख म्हणजे नवीन फॉर्म भरण्याची मुदत काय असणार आहे त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही तुम्ही जर या पदासाठी तयारी करत असाल तर याच्यासाठी आपल्या विविध बॅचेस आपल्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जी बॅच आहे ना ती म्हणजे मनपा कायद्याची बॅच, की जी फक्त आपण एकशे नव्याण्णव रुपयात जे आहे तर ते त्याची प्राइस ठेवलेली आहे. आणि याच्याही पेक्षा तुम्हाला आणखी जे आहे तर तो डिस्काउंट मिळू शकतो. आणि या डिस्काउंटला उपलब्ध करण्यासाठी तुम्हाला जो आहे तर तो कोड यूज करायचा आपला. तुम्ही कुठलाही कोर्स घ्या, जर त्याला तुम्ही जी एम टेन हा जर कोड यूज केला ना तर तुम्हाला कुठल्याही कोर्सवर फ्लॅट टेन पर्सेंट पर्यंत ऑफ जो आहे तर तो एक्स्ट्रा मिळू शकतो. याच्यामध्ये बघा आरटीआयची पण सेपरेट बॅच आहे, त्याच्यानंतर राईट टू सर्व्हिस ऍक्टची पण सेपरेट बॅच आहे, लिपिक टंकलेखनसाठी आपली प्रॉपर एक फुल बॅच आहे, आणि अग्निशमकसाठी तर टेक आणि नॉन टेक अशी पहिली महाराष्ट्रातली एकदम एक मेव संपूर्ण टॉपिक सहित असलेली ही बॅच तुम्हाला बघायला मिळेल. तर या बॅचला पण तुम्ही नक्की एनरोल करू शकता. बघा आता नेमकं शुद्धीपत्रक मध्ये काय आलेले, Kalyan Dombivli मनपा भरती कल्याण यांच्याकडून गट क गट ड मधील शुद्धीपत्रक क्रमांक दोन, Kalyan Dombivli महानगरपालिका आस्थापनेवरील गट क गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याकामी दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी वृत्तपत्रांमध्ये आणि संकेतस्थळांवर माहिती प्रसिद्ध करण्यात आली. आणि याच्यात ऑनलाईन अर्ज भरण्याच्या मुदतीमध्ये सुधारणा आणि बदल करण्यात आलेले. काय सुधारणा बदल आहे बघूया. बघा आधी काय सांगितलं होतं की तीन जुलै पर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात, आता मात्र हे वाढून पंधरा जुलै झालेलं आहे. पंधरा जुलै झालेलं आहे हे लक्षात ठेवायचं, म्हणजे त्याच्याही पुढे अर्ज करता येईल. म्हणजे हे म्हणजे ही आनंदाचीच बातमी आहे, कारण की ज्या उमेदवारांकडे काही डॉक्युमेंट्स नसतील किंवा काही त्रुटी होत्या तर त्यांना आता फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळालेला आहे. म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये फॉर्म जे आहेत तर ते भरायचे आहेत. तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरण्यासाठी हजार रुपये आणि नऊशे रुपये एवढं परीक्षा शुल्क जे आहे तर ते असणार आहे. परीक्षा टी सी एस पॅटर्न नुसार होणार आहे. आणि हे पंधरा जुलैला म्हटल्यानंतर पुढचं जे आहे पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याला ही परीक्षा जी आहे तर ती लगेच बघायला मिळणार आहे. म्हणून परीक्षा एका महिन्यानंतर लगेच होते याची, म्हणून तुम्ही आत्तापासून फॉर्म भरा. त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरुवात करून द्या, कारण की याच्यासाठी अभ्यास करण्याचा कालावधी जो आहे तर तो खूप कमी असतो. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.